कलर्स मराठी वाहिनीवरील भाग्य दिले तू मला या मालिकेला प्रेक्षकांची विशेष पसंती मिळताना पाहायला मिळाली. मालिकेतून खलनायिकेच्या भूमिकेत अभिनेत्री जान्हवी किल्लेकरने चाहत्यांच्या मनात आपली जागा मिळवली. सोशल मीडियावरही अभिनेत्री बऱ्यापैकी सक्रिय असते. अशातच अभिनेत्रीने शेअर केलेल्या एका पोस्टने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. या पोस्टमध्ये अभिनेत्रीने तिच्या घरात झालेल्या चोरीबाबत भाष्य केलं आहे. घरात झालेली चोरी आणि ते पाहून आईला आलेला अटॅक ही सर्व परिस्थिती तिने या व्हिडिओमधून सांगितली आहे. पाहुयात हा व्हिडिओ.
नमस्कार, मी अभिनेत्री jahnavi killekar. आज अशी अचानक व्हिडिओ बनवण्याच्या मागचं कारण असं आहे की तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल की माझं पेणमध्ये एक घर आहे, छोटंसं मिनी बंगलो रिसेंटलीच आम्ही बांधलेलं आहे आणि ते आमचं वीकेंड होम आहे. म्हणजे आम्ही फक्त सॅटर्डे संडेला त्या घरी जातो, माझे मम्मी पप्पा वगैरे. सो झालं असं की नुकताच माझ्या त्या पेणच्या घरात चोरी झाली आणि चोरांनी बऱ्याचशा मौल्यवान वस्तू, म्हणजे जसं की आमच्या घरातले सगळे स्पीकर्स जे होते, प्लस माझ्या भावाची गिटार होती, माझ्या भावाचे वॉचचे कलेक्शन्स होते खूप सारे, ते चोरीला गेलेत आणि मम्मीच्या बऱ्याच साड्या चोरीला गेल्यात. अशा बऱ्याच गोष्टी घरातल्या चोरांना जे शक्य झालं घेऊन जायला ते त्यांनी चोरून घेऊन गेलेत. आणि ए सी काढण्याचा पण प्रयत्न केला, पण मे बी त्यांना ते जमलं नसेल. फ्रीज पण हलवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण काही गोष्टी त्यांना न्यायला जमल्या नाहीत म्हणून त्यांनी नेल्या नसतील कदाचित. पण व्हिडिओ बनवण्याच्या मागचं कारण असंच आहे की जर तुमचंही असंच एखादं बंद घर असेल किंवा तुमचंही एखादं वीकेंड होम असेल तर प्लीज काळजी घ्या, कारण की चोरांचा अगदी सुळसुळाट झालेला आहे. म्हणजे ते अगदीच मला असं वाटतं की ते नजर ठेवून असतात की या घरी कोण किती वाजता येतं, कधी असतात, आणि मग व्यवस्थित वेळ साधून ते लोक चोरी करून जातात. आणि काय असतं ना, आपण खूप आवडीने काही गोष्टी घेतलेल्या असतात, आपल्याला आपलं प्रेम असतं काही गोष्टींवर. म्हणजे माझं पर्सनली आहे की माझं एखादं साडी पिन पण मी कुठे विसरून येत नाही, कारण की ती माझी गोष्ट आहे. सो मला माझ्या गोष्टींवर खूप प्रेम आहे आणि अचानक असं सगळं झालं, एक बऱ्याच गोष्टी आम्ही सिलेक्टिव्ह घेतलेल्या होत्या आवडीने आणि त्या सगळे चोर घेऊन गेले. एनिवेज, पेणचे पोलीस त्या सगळ्या गोष्टींचा तपास घेत आहेत, पण चोर हाती लागतील असं काही वाटत नाही, कारण की ऑब्व्हियसली आम्ही विकेंडला जातो, त्याच्यामुळे एक्झॅक्टली कुठल्या दिवशी चोरी झाली हे आम्हालाही माहीत नाही आहे. लास्ट सॅटर्डे संडे जेव्हा मम्मी पप्पा गेले तेव्हा अचानक सगळं असं बघितल्यावर एक वाईट गोष्ट पण अशी घडली की माझ्या मम्मीने कदाचित त्या सगळ्या गोष्टींचं टेन्शन घेतलं आणि तिला एक पॅरालाइज्ड अटॅक आला. सो आत्ता पण ती हॉस्पिटलाइज्ड आहे.
काय ना, ते खूप हळव्या मनाचे असतात आपले आई बाबा आणि त्याच्यामुळे त्यांना आणि आमच्या आयुष्यात पहिल्यांदा अशी गोष्ट घडली, त्याच्यामुळे मम्मीने खूप मनावर घेतली ती गोष्ट. आता ती हॉस्पिटलाइज आहे, आता ती ओके आहे, पण तिला अचानक ते सगळं मे बी तिने टेन्शन घेतलं आणि तिला ते सहन नाही झालं, त्याच्यामुळेही झालं असेल या सगळ्या गोष्टी. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जर तुमची असं काही घर असेल, विकेंड होम असेल, तर त्या घराची काळजी घ्या आणि सतर्क राहा. खूप चोरांचा सुळसुळाट झालेला आहे, एवढंच माझं सांगणं आहे. Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.